चला बाय. बाबू, कोणती रिक्षा पाहिजे दोघांपैकी सांग. कलर कोणता पाहिजे, येल्लो का ब्लॅक? तशी रिक्षा तुम्हाला आता घ्यायला.
येल्लो.
येल्लो चालेल, येल्लो बोलूया आपण. मग आता मी सांगतो बघा सर्वांना की आपली 8:30ला आहे दोघं रेल्वे स्टेशन ड्रॉप आणि त्यामधून एक रिक्षा येणार तुम्हाला गणपतीपुळ्याला ड्रॉप.
ओके.
मग तुम्ही एन्जॉय करून नंतर येणार ना?
नक्की, येस. <laughs>
हां, आपल्या गेस्टला रिव्ह्यू विचारूया. आज सकाळी थंडी होती का?
एकदम मस्त प्लेझेंट प्लेझेंट वातावरण एकदम.
म्हणजे समजा कोण आपले वयस्कर व्यक्ती येतात आहेत तर त्यांनी स्वेटर आणावं का?
हम्म, हम्म. आणायला पाहिजे आता.
माझं बोलणं बॅटरी संपली म्हणून ते अर्धवट राहिलं. बघा, सिल्वर रूम आपला चेकआउट झाला आहे आणि हवा भरपूर आहे. तुम्हाला थोडंसं थंडी वाजू शकते सकाळ सकाळी इकडे, नंतर काय एवढं वाटणार नाही. म्हणून मी गेस्टकडेच विचारलं होतं. या आता तुम्ही थंडी म्हणजे सुरुवात सकाळी थोडीशी आहे, सुरुवात झालेली आहे बरोबर?
हो हो
तर तुम्ही रेडी होऊन तसं या, नाहीतर इकडे थंडी भरायला नको कोणाला. आणि आता हे सर्व गणपतीपुळ्याला जातील आणि त्यांनाच विचारूया. ओ, तुम्हाला इकडे थंडी वाजली का आता?
नाही.
आधीच आता नाही वाजली, पण हा थंड आहे वातावरण.
हा, हे थंड आहे पण प्लेझेंट आहे.
हां, प्लेझेंट आहे, म्हणजे आता आपलं थंडी सहन करू शकतो एवढी आहे.
हो. आणि आम्ही कसे गावालाच राहिलेली होती ना मी.
मग तुम्हाला सवय आहे इकडची, पण आता ह्यानंतर थंडी वाढणार I guess,
हा.
हो हो हो.
हो
आणि एवढं प्लेझेंट वातावरण होतं. इकडनं आपल्याला सनराईज बघायला मिळाला मस्तपैकी सकाळी.
हो हो.
आणि एवढी हवा सुटली आता तुम्ही बघू शकता ते एवढं वारा सुटलाय मस्त, थंडावा आहे.
थंडावा आहे सकाळचा थंडावा.
पंख्याची पण गरज लागत नाही, एवढं मस्त वातावरण आहे.
हो.
म्हणून पंखे बिचार आमच्या साईडला गेलेत.
हो.
<laughs>
बाबा या साईडला थोडा.
चलो Bye.
Bye bye. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना नमस्ते बोलायला विसरलो. तर तुम्हाला दाखवलं ना की सिल्वरचे आपले जे गेस्ट होते त्यांचं चेकआउट झालं, ते 8:30ला त्यांना 2 रिक्षा बोलवले. तुम्हाला हे सांगतो, रिक्षा बोलवणं सकाळपासून काम चालू असतं. 7ला उठलो तर रिक्षावाल्यांच्याच पाठी 2 रिक्षा बोलवले. मग त्याच्यातली एक रिक्षा आत्ता आली, जे आपले गोल्डवाले आहेत ते गेलेत फिरायला गणपतीपुळ्याला. आता वाजले पण किती बघा, 9:20. 9:45ला आपल्या रत्नागिरी रेल्वे स्टेशनला कोणती ट्रेन येते, वंदे भारत ट्रेन येते. त्या वंदे भारतमध्ये आपले गेस्ट येणार आहे आणि त्यांचंसुद्धा चेक इन आहे. तर त्यांच्यासाठी त्यांचे सामान जास्त असल्यामुळे त्यांना एर्टिगा बोलवली तिकडे. बाकी चालू हां, तर त्यांना एर्टिगा बोलवली, एर्टिगा तिकडे येणार, त्यांना पिकअप करणार, इकडे सोडणार. मग त्याच गेस्टला दुसरी गाडी रत्नागिरी दर्शनसाठी बोलवली आहे 3:30 वाजता.
आणि मग त्याच गेस्टला उद्यासाठी गणपतीपुळे दर्शन, त्याच गेस्टला परवासाठी कोल्हापूर ड्रॉप, कारण त्यांना इकडे 2 दिवस फिरणार, मग कोल्हापूरला 2 दिवस फिरणार. म्हणजे हे बुकिंग प्रोसेस जरी मी करत नसलो तरी ती बुक त्यांच्यासाठी मला करावीच लागते, कारण मी प्रॉमिस केलं की तुमची इकडे सोय मी व्यवस्थित करणार. तर तुम्हाला इथे कुठेही फिरायचं असेल, रिक्षा, ऑटो, वॅगनार, सियाज किंवा कोणती लक्झरी गाडी, एर्टिगा, सर्व मी तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. फक्त अगोदर जरा सांगा आणि जेवणाचं पण तुम्हाला अगोदरच सांगायला पाहिजे, तर जाऊन सर्व अवेलेबल होतं. तिकडे सकाळचं वातावरण बघा, 9 वाजले आहेत, 9:20. आणि आता तुम्हाला एक सांगतो, आता आहे फिश थालीची ऑर्डर. आणि मी जर आता फिश आणायला गेलो असतो तर कालच्यासारखी खूप गडबड झाली असती. काल तर अशी गडबड झाली की मी बिलिंग पण करू नाही शकलो. मी गेस्टला पाठवलं आणि त्यांना बिल व्हॉट्सॲप केलं आणि त्यांनी मला व्हॉट्सॲप पेमेंट केले, म्हणजे दोघांचे, गोल्ड आणि सिल्वरचे. तर आता 9:45 किंवा 10ला जे गेस्ट येते त्यांना रिसीव्ह करणार, त्यांना welcome करणार, त्यांना रूम दाखवणार आणि त्यानंतर मी जाणार फिश आणायला, कारण त्यांची पण आज फिश थालीची ऑर्डर आहे. आणि I guess हे जे गेलेत, जे गणपतीपुळ्यावरून येणार त्यांची पण किंवा दुसऱ्यांची कोणाची तरी फिश थालीची ऑर्डर आहे. तर असं रुटीन चालू असतं. बघा, तुम्हाला सांगायला 2 मिनटं लागली, पण ते करायला पूर्ण माइंड रात्रभर तर चालूच असतं. आता रात्री झोपलो पण कितीला ते पण सांगतो. रात्री आम्ही आज 2-2:30ला झोपलेलो आहे. फ्रेश वाटतं इकडे. अशी झोप तुम्हाला एक सांगतो, इथे जेव्हा तुम्ही येणार ना, एक घर आहे आपलं, हॉटेल नाही आहे. होम स्टेमध्ये आलात म्हणजे तुम्ही प्रॉपर होममध्ये आलात आणि घर आपण चांगले व्हायब्रेशन्स इथे ठेवलेत. आम्ही अल्कोहोल स्मोकिंग इकडे अलाउड नाही केली आहे. इवन आम्ही एकदम व्हेरी म्हणजे अनमॅरिड कपल पण आपण घेत नाही. तर व्हायब्रेशन इकडे नेहमी आम्ही चांगलेच ठेवले आहेत. तर झोप तुम्हाला चांगली लागणार. सर्व माणसं म्हणतात इकडे आल्यावर एकदम व्यवस्थित आणि चांगले झोपतात, कारण पहिली गोष्ट अशी आहे की वातावरण चांगलं आहे, दुसरं आहे की तुम्ही दमलेले असतात, तिसरं हे आहे की तुम्ही ओळखीच्या माणसांकडे येत आहे. तुम्ही आम्हाला रोज यूट्यूबवर बघता म्हणून तुम्ही आम्हाला ओळखता, म्हणून तुम्हाला एक चांगलं वाटतं की आपण कुठच्या तरी ओळखीच्या माणसाकडे आलो म्हणून आपण सेफ आहे. आणि मी तुम्हाला सेफ्टी सांगितलीच आपली, आम्ही तर सेफ्टीसाठी आहेच, त्यासोबतच 1 2 3 जण पण सेफ्टीसाठी आहे. त्या कारणाने तुम्हाला इकडे झोप चांगली लागणार. आणि हवा बघा इकडे, तर दरवाजे वाजतात बघा, एवढी इकडे हवा आहे. आणि जर 15-20 दिवसाची 15-20 दिवसांनी ज्यांची बुकिंग आहेत, म्हणजे आज डिसेंबर जानेवारीची ज्यांची बुकिंग आहे त्यांनी I guess थंडी असेल तेव्हा तरी मी अपडेट देत राहील तुम्हाला व्हिडिओ थ्रू. आता हे बघा, हे सुद्धा चेक इन झाले आपल्या रात्री. तर ही गाडी पण आली आणि आपल्या ट्विन रूममध्ये ते थांबले आहेत. तर येणं जाणं असं चालूच आहे आणि आमचं काम पण चालू आहे आणि आम्हाला खूप मजा येते काम करायला. आणि आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो, हे अजून भंगारवाला आला नाही.
आणि काही कारणामुळे तर आपले हे पण तुटलेलं आहे. ओके, म्हणजे असे डॅमेज विमेज पण होत राहणार बघा आपल्या. आणि आताची ऑर्डर काय आहे तुम्हाला मी दाखवतो. झुला पण एकदम व्यवस्थित. काकी आज काय नाश्त्याला?
नाश्त्याला काय बरा, घावणे आणि चटणी आणि साबुदाणे वडे.
साबुदाणे वडे. ओके, तर हे प्रिपेरेशन काजल अर्ली मॉर्निंग 7 पासून करते. आणि आता कुठे गेली? नशिबाने आता पाणी आलं, पटकन आलं. आत्ता आलं म्हणून ठीक आहे, लेट आलं असतं तर मग मिळालं नसतं. बघा इकडे सर्व अशी प्रोसेस चालू असते, बटाटे बघा, साबुदाणे, आणि जे काय आहे ते तुमच्यासाठी ते फ्रेश बनणार. म्हणजे आम्ही कधीच असे पाठीपुढे करत नाही, असेल तर आता संपवून टाकतो आणि नेहमी नेहमी बनवतो. पण तुमचे जे काय ऑर्डर आहे ते तुम्ही अगोदर सांगा. तुमची बुकिंग असेल तर व्हॉट्सॲपवर ना लिहून पाठवलं तरी चालेल, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी सर्व अवेलेबल करून ठेवू. मम्मी पण आतमध्ये रेस्ट करते, बाकी ते सर्व गडबड आहे. काकी काजल आणि ते कुठे गेले दोघं जण? वरती गेले.
हा.
ओके, तर आता मी कॅमेरा चालूच ठेवतो आणि तुम्हाला दाखवतो बघा आता सर्व गडबड.
हा.
तर काकी खाली हँडल करतात आहेत, त्यासोबतच वरती काजल आणि आमची रुणालीताई वरती गेली आहे. बघा मी लास्ट टाईम तुम्हाला दाखवलं होतं की मी इथे क्लीन केलं होतं बघा सर्व प्लास्टिक, आणि हे आमचे प्लास्टिक्स नाही आहे, तरी हे कुठून ना कुठून हवेने सर्व प्लास्टिक्स येत राहतात बघा. ते आता मला परत क्लीन करावं लागणार, कारण जेव्हा तुम्ही इथे येता, कारण तुमची व्ह्यू तर आजूबाजूला पडते, आपलं क्लीन असणं गरजेचं आहे, त्यासोबत आमच्या जेवढा नजर पडते तेवढं पण क्लीन असणं गरजेचं आहे. तर बघा सर्व चेकआउट झालं आहे. चपला इकडेच काढायची तुम्ही. आणि रात्री ते कॅरमसुद्धा खेळत होते. आणि अजून एक गोष्ट, हे जे गेस्ट गेले आणि हे दोन्ही जे गेस्ट गेले ते रात्री एकत्र बसून खेळत होते, बोलत होते, कारण आपला रूल पण तसा आहे ना की ऑनली फॅमिली. हा त्यांचा केक, आपण जे केक कापलं होतं ना, बड्डे सेलिब्रेट केलं होतं ते. आणि इथे बघा गोल्ड व्यवस्थित लागतोय. काजल कितीला उठली तू?
7ला.
7ला उठली. आणि इकडे आमचे रुणाली मॅडम असतील वाटतं आतमध्ये. रुणाली पाठचा दरवाजा उघडतो. काय नाश्ता केला रुणाली आज घरी?
वेळच नाही नाश्ता करायला.
वेळ नाही? हां बिझी, कारण तुझे पण सकाळचे काम असतात ना, पाणी येतं ना तुमचं. हां, तर आता बघा इकडे तुम्ही आता विचार करा हे बॅग्स कोणाचे, ते पण मी तुम्हाला आता कंडिशन सांगतो. हे बॅग्स आहे गोल्डचे, त्या गोल्ड ह्यांना आम्ही सिल्वरमध्ये शिफ्ट करतोय, कारण कधी कधी रूम्स गोल्ड अवेलेबल असतं तर कधी सिल्वर अवेलेबल असतं. कारण हे अगोदर बुक झाले असल्यामुळे आपण पहिल्या वाल्यांना प्रिफरन्स देणार. काजल बरोबर ना?
ब्लँकेट घे.
हा काजल, गोल्ड अगोदर बुक झाल्यामुळे त्यांना पहिला प्रिफरन्स देणार.
हो.
ज्या दिवशी खाली होतं म्हणून ते गोल्डमध्ये राहिले, आता जे खाली तिकडे जायला लागणार, मग ते सिल्वरला गेले आणि गोल्डला आम्ही वेगळं अरेंजमेंट करतोय बघा.
हां.
गोल्डमधून आता किती व्यक्ती येतात आहेत? 3 मोठे, हा 3 जण येतात आहेत आपले, म्हणजे हा तीन येतात आहेत, तर तिघांसाठी 1, 2 आणि हा लाव, तिकडचं मोकळं ठेव म्हणजे त्यांना वावरता येतं.
तीन जण आहेत. तीन लेडीज आहेत.
त्यासोबतच आपल्याला आता हे सुद्धा साफ करायचं आहे. आणि आता बघा बटन दाबल्यावरती एक्झॉस्ट पण चालू होतो आणि लाईट पण चालू होतो. सध्यापुरती लाईट पण चालू होते ते, आणि नंतर मग ह्याचं बटन वेगवेगळे करणार आहे, पण सध्यापुरती एकाचच बटन ठेवलं आहे. आणि एकदम व्यवस्थित तुम्ही बघू शकता. हे पण आता जरा सध्या क्लीन करायला लावेल. ओके, हे फिल आहे बघा, हे जेव्हा ह्याच्या खाली गेलं असतं तेव्हा आम्ही रिफिल केलं असतं. तर अशी सर्व गडबड असते. तर तुम्हाला कसं वाटतंय काम करून इथे?
मस्त.
मस्त वाटतंय.
हो.
रोनाली, बेडशीट कशी, हे कशी वाटले ब्लँकेट?
एक नंबर.
एकदम सुंदर.
आणि बेडशीट पण एकदम मस्त वाटतंय ना. आता इथे लाईट लावलेली नाहीये म्हणून हा रूम बघा विदाऊट लाईट असा आहे.
हो.
हे कोणाचं राहिलंय?
ते त्या बाबूच आहे. तिथे ठेवायचे हा
हा, ते त्या रूममध्ये न्यायचं आहे. गोल्ड टू सिल्वर शिफ्टिंग करायची, बरोबर. इथे पाणी ते चहापत्ती आणि ते ठेवायचं, राईट?
हो, ते सगळं ठेवतो आम्ही, आणलंय आम्ही सामान.
ओके, आता यांना काय सांगायची गरज नाही, तरी एकदा मी नंतर एकदा सुपरविजन करायला येतो. बाकी बड्डे झाला बाबूचा बड्डे, ते पण साईडला ठेवायचं आणि हा फोल्ड करून ठेवायचा. तर अशा प्रकारे ही अर्ली मॉर्निंग काय म्हणजे कधीची पण रुटीन आहे, कधी पण असं चालू असतं, म्हणजे जसं चेक इन येईल किंवा चेकआउट येईल तसं आमचं चालूच असतं इथे असं. बाकी आत्तापासून one of the best time to visit Ratnagiri, one of the best time to visit Shubhangi Keer homestay. Shubhangi Keer होमस्टेमध्ये येण्याचा सर्वात बेस्ट टाईम आणि मंथ विचाराल तर 15 नोव्हेंबर टू फॅब एंडिंगपर्यंत, कारण ह्याचा जो प्लेझंट ॲटमॉस्फिअर आणि वातावरण आहे त्याच्यात तुम्हाला फॅन पण लावायची गरज नाही आणि गरम नाही होत, मेनली ह्युमिडिटी नाही होत, नाहीतर ते गरम गरम होतं ना तर एकदम चांगलं नाही वाटत. तर येऊन तुम्ही आता सिल्वर रूम ना AC पाहिजे होतं, पण त्यांनी AC cancel केलं कारण नॉन AC घेतलं, कारण थंडच आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे तुम्हाला मी चेंजेस सर्व दाखवले. इथे पण थोडंफार काहीतरी अपडेट करायचं आहे. बाकी आपले सर्व आता हे सर्व धुवायला जाणार बघा, ब्लँकेट्स 1 2 3 4 ब्लँकेट्स, बाकी सर्व उशा खाली जाणार आणि वातावरण आपलं एकदम मस्त आहे. तर व्लॉग्स कधी स्टार्ट होतात कधी एंड होतात हे आम्हाला समजत नाही, पण मधी मधी तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत राहा. आता मी वेट करतो की आपले गेस्ट कधी येतात, तर त्यानंतर मी जाणार आहे फिश मार्केटला आणि तुम्हाला पण येतो. सध्यापुरती तरी बाय बाय. तर इथे बघा कॉलगेट, गुड नाईट असं सर्व ठेवलेलं असतं एक्स्ट्रा. कधी आमचे पाहुणे विसरले तर आम्ही त्यांना देतो, पण एवढा मोठा दिला की आम्ही परत पण घेतो, बरोबर आहे ना?
घेतो. बरोबर.
1-2 दिवस वापरा काय ते आणि परत द्या, कारण मोठे आहेत ना हे.
मग नारळ खूप आणायला बेटा, एकच शिल्लक राहिलाय.
आणि संपले, एकच राहिला. तर बघा तुम्हाला इकडे काकीने अपडेट दिलं, 200-150 नारळ क्रॉस झाले होते, आता हे परत 20 आणायला लागते तुम्हाला.
हा, मी आता तीन फोडले. हा. हा.
ठीक आहे, तर असं काम असतं बघा, रोलिंग आहे, रोलिंग आहे. आणि तुम्ही राईट म्हणाला होतात आणि मला पण माहिती आहे इकडे कोणाला तरी आता सीझनला तरी कमीत कमी माझ्या हाताखाली कोणाला तरी ठेवायला पाहिजे, कारण इकडे एक सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं की जेव्हा गेस्ट येतात, म्हणजे जेव्हा तुम्ही येता, तुम्हाला रिसीव्ह करणं हे खूप गरजेचं असतं. ते जर नाही झालं की इकडे व्हिजिट थोडी इनकम्प्लीट वाटते. आणि आपल्याला कॉलगेट द्यायचं त्यांना. आणि बाहेरून तुम्हाला आपला बंगलो दिसत असेल. आणि अजून एक अपडेट मला तुम्हाला द्यायची आहे, जे आमच्या बुकिंग नंबरवरती जो तुम्हाला DP दिसतो तो काय जुना नसतो. जेव्हा जेव्हा बुकिंग होणार तेव्हा ते रिफ्रेश होऊन नवीन येणार, म्हणजे जे DPमध्ये दिसतं आहे ते लेटेस्ट असणार. तर रूम कोणते अवेलेबल आहे, रूम कोणते खाली आहे, ते तुम्हाला सर्व DPमध्ये दिसणार. पहिला कॉलम आहे गोल्ड, नंतर सिल्वर, मग ट्विन 1, ट्विन 2, हे सर्व तुम्हाला दिसणार. जे बुकड आहेत ते बुकड आहेत. ज्या दिवशी बुकिंगच्या दिवशी तुम्ही असं विचाराल की मला रूम येईल का, तर रूम नाहीच आहेत, त्या दिवशी बुक झालेले आहेत. म्हणून हे बुकिंग प्रोसिजर असते. बुकड म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग. मग समजा एक मध्ये बुकिंग आहे, त्याच्यामध्ये ती दोन खाली वरती खाली खाली खाली, आणि त्यांना तिन्ही दिवस राहायचा, तरी मध्ये बुक असल्यामुळे मी तो तिन्ही दिवस देऊ नाही शकत. तर बुकिंग म्हणूनच इम्पॉर्टंट असते आणि तुम्ही रूम्स अगोदर बुक करत राहा, कारण नंतर नंतर मग बुकिंगमध्ये प्रॉब्लेम होतो. आणि सर्व तुम्हाला डिटेल्स DPवरती दिसतील आणि नंबरसुद्धा सांगतो, 8657357426. मी रिपीट करतो, बुकिंग नंबर आहे 8657357426. आणि आतापासून मी ब्लॉग्समध्ये पण मध्ये मध्ये बुकिंग नंबर ॲड करत राहील. हे बघा, आपल्याला समजत नसेल, आपण सांगून सांगून दमतो सर्वांना की सकाळचा जो सनबाथ आहे, अर्ली मॉर्निंग घेणं जास्त बेटर असतं. पण इथे आपले प्राणी बघा, बुबू बघा, आठवणीने नाही, आतमध्ये झोपली असेल तरी पण बाहेर येणारच झोपायला. काय बुबू बघा डोळे कसे झाले, झोप आली आहे, नाईट ड्युटी केली बाबू, झोप झोप झोप. ती बोलले तू आलास आणि मी कसं झोपणार. ती आता जरा चाटणार आणि झोपणार. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड, झोपा झोपा झोप बुबू. आता ती खेळायला, तिला वाटतं मी खेळणार आहे तिच्यावर. जा झोप, जा जा, उन्हात झाली झाली सनबात. बसा बसा, लाल मातीत बसा सर्व, आणि सर्व घाण करा स्वतःला. हा काय बघा किती क्यूट असतात बघा डॉग.
ते बघा सर्व सामान आणलं आणि बिसलरीचे बॉक्स परत नवीन दोन. चालूच असतं आपलं शॉपिंग. आणि आता गेस्ट पण येतील आपले दुसरे. काकी या. हे बघा, हे कोथिंबीर आणि कुवाळा आणि सर्व बिसलरी बॉक्सेस. तर आजची आरामात जेवणाची गडबड आमची आज घावणे चटणी आणि साबुदाणा वडे, दही दही साबुदाणा वडा. प्रोसेस बघा एकदम चांगली चालू आहे, एकदम व्यवस्थित. चला आता तुम्ही माझ्याबरोबर चला फिश मार्केट शॉपिंगला. आणि तुम्हाला आजचा टायमिंग दाखवू का? टायमिंग आज सर्वात जास्त मला लेट झालं आहे, का माहिती काय? 2 ड्रॉप होते, 2 गणपतीपुळेला ड्रॉप होते, मग परत चेक इन झालं, त्यांना नाश्ता सर्व, त्यांचं बिलिंग करणं. वाजले बघा 12. तिथे कॉल करून त्या मच्छीवाल्याला थांबून ठेवलाय. तो आता माझा खास मित्र झालाय मच्छीवाला. तर मित्राला काहीतरी गिफ्ट देतो आपण, तर गिफ्ट देतोय. आणि काय सांगत होतो, हलवा आणायचा आहे, कोलंबी आणायची आहे आणि काळवी, हे सर्व आणायचं आहे.
माखुल आपलं हे काळवी.
तर बॉटल नेली असती मी बॉटल, पण बॉटल कसं त्यांनी खाल्ले नसतं. इथे कसं त्याला आता खायला लावणार बघा. ते आतमध्ये व्यवस्थित सर्व आहे ना. चमचा पण दिला, दिसला चमचा?
हम्म. जाऊन ये.
का माहिती काय, केव्हा पण मी गेलो ना तर माझ्यासाठी थांबतो.
वॉलेट घेतलं?
बांगडे बिंगडे असेच देतो, बांगडा हलवा पण कधी कधी असाच देतो तो. म्हणजे तो रेट पण ना 450 तर 400ला देतो, म्हणजे न बोलताच रेट कमी करून लावतो. तर आपण पण कुठेतरी माणुसकी दाखवली पाहिजे.
वॉलेट घेतलं का?
तो वाजले किती? 1 वाजला, 1. त्याचे पण उभे पीस कापताय ना? घे घे. तिथे काय झालं होतं माहिती आहे, बटन खराब झालेला, मग त्यांनी मिक्सरचा बटन लावला. बघ कुठे ते काढ रोनाली, जरा वरती करते, खाली पकड, खाली ह्याला पकड, ह्याला. हे बघा, हे मिक्सरचं लावलं त्यांनी. हां घेऊन जा. आणि त्यासोबत इथे हे घे सर्व. सुरमई हलवा, छोटी कोलंबी आणि मोठी कोलंबी, 4 वस्तू आहेत बघ. जर ठेवू इकडे.
ठेव.
हलवा, सुरमई, छोटी कोलंबी, मोठी कोलंबी आणि लसूण फ्री. आम्ही लॉकडाऊनमध्ये एवढे लसूण आम्ही फ्री वाटलेले.
फ्री वाटले एवढे काय 2-2 किलो वाटले.
आता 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 रेट काय माहिती आहे का? 90 रुपये पाव, 350 रुपये किलो लसूणचा.
बापरे. हो. आपण फ्री वाटली तेव्हा 2-2 किलो.
चला आता तुम्हाला मी इकडे वेळ दाखवतो. वाजले किती हे बघा, मी 1:50 वाजले यायला मला.
हम्म. होय.
गेलोच 12ला तर, पण मी फोन करून गेलो त्याला की कोळंबी त्याकडे नव्हती छोटी कोळंबी, तरी त्यांनी बाजूला इकडून अरेंज करून दिली.
हा. अच्छा.
हलवा दिला, सुरमई दिला. सुरमई पण अर्धाच आणलं. दाखवायचं बघायचं ये.
हम्म.
ते मासे काढताय काकी? आता बघा, तुम्हाला माझ्या पाठी एक नवीन गाडी दिसत असेल. ही माझी गाडी नाही आहे, ही आपण टूरसाठी गाडी म्हणतो, बोलवतो. जर तुम्हाला इथे येऊन थोडं लक्झरी फील घ्यायचं असेल तर आमच्याकडे जे ओळखीचे आहेत त्यांच्याकडे असे 2-3 गाड्या आहेत. सियाज आहे आणि ही ह्युंडाईची ऑरा आहे, ती तुम्हाला आतून दाखवतो बघा. म्हणजे जर तुम्हाला एकदम व्यवस्थित फिरायचं असेल, अफोर्डेबल फिरायचं असेल तरी पण आपल्याकडे वॅगनार आहेत, आणि लक्झरी फिरायचं असेल आणि कम्फर्टेबल फिरायचं असेल तर या गाड्या आहेत बघा. पूर्ण फीचर्स बघा. आणि आतून बघा, अजून कवर पण काढलेला नाही आहे. महिना झाला असेल ना याला? हो, एक महिन्याची गाडी आहे बघा फक्त. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकदम क्लीन गाड्या पाहिजे असतील, चांगल्या गाड्या पाहिजे असतील तरी आपल्याकडे अवेलेबल आहे. मध्ये त्याचं सीटिंगचं पण आहे बघा, हात ठेवायला पण आहे. आणि याच्या पाठी ही CNG असल्यामुळे तसं ट्रॅव्हलिंगला काय आपल्याला एवढं बॅग ठेवायला लागत नाहीत, तरी त्याला कम्फर्टेबल आहे स्पेस. आणि या साईडला पण बघा हे बघा, म्हणजे आम्ही तुम्हाला सर्व काही अवेलेबल करून देऊ इथे आलात तर. एर्टिगा पाहिजे तर एर्टिगा, सीडनमध्ये चांगली गाडी पाहिजे तर ते सुद्धा अवेलेबल आहे. बघा आमच्या इकडे पाणी संपलं होतं. बालू पाणी पिणार का टँकरमधला? हे आपलं पिण्याचं पाणी नाही, हे यूज करण्याचं पाणी आहे. तरी हा आपण पाणी पिऊ शकतो, एवढा साफ असतो हा पाणी. बरोबर टाकला, बरोबर आहे. पाणी आला म्हणजे आमच्या जीवात जीव आला, बरोबर ना?
आज पण नदीवर जाऊ दे कपडे धुवायला.
ओके, आता वाजले बघा किती, 4:03. आणि इकडे आमची काजल मॅडम आलेली आहे. काय करते काजल?
आ.
नाही पण करते काय, कशाला ते सोडते, राहू दे.
मग तसाच बांधावं लागतं.
नाही, बांधायलाच पाहिजे जरा.
हे आमचे काका, नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
हां चला, पाणी आलं बरं झालं, आमच्या टाक्या खाली झालेल्या सर्व. आमचं पाणी आलं म्हणजे जीव आला आमचा, असं होतं.
होय ना?
मग ते राहू दे काजल, ते सुकवायला राहू दे. चला
खाली आलाय ते. ओमकार, ओमकार, ते मी हे केलंय.
बघा पाणी एकदम खाली गेलं.
दिसला का पाणी? तर पाणी संपलं आहे आता. बघा लास्ट लास्ट बोंडपर्यंत आम्ही ठेवलेलं आहे बघा पाईप, म्हणजे एक एक ड्रॉप पण आम्ही देत नाही त्यांना.
केले माडच सोड.
हा एक्स्ट्रा पाणी बघा, एक्स्ट्रा पाईपातलं पाणी तेवढं ह्या पाईप ह्याला एवढं ह्याला तरी पाणी गेलं मग.
तेवढा. हो.
सर्वांना गुड इव्हनिंग. आता वाजले बघा संध्याकाळचे 5:30. यावेळी थोडं थोडं आमचं लंच संध्याकाळचं होतोय, म्हणजे नाश्ता करायचे आम्हाला टेन्शनच नाही.
कालू ये, कालू ये, कालू. ए कालू.
आणि त्यासोबतच इथे बघा काजल उभी आहे आणि इथे आमचे आहेत कालू, बालू आणि वाळू, तिघंजण आपलं बिस्किट एन्जॉय करतात आहेत.
बुब्बू.
त्यासोबतच आमच्याकडे आता जेव्हा जसे ताटं जातात तसे भाजी पण संपतात आणि सर्व पण संपतं.
हे.
तर आता रात्री आपली चिकन थालीची ऑर्डर आहे आणि त्यासोबतच चिकन थाली 2 आहेत बरोबर, 2 चिकन थाली आणि 4 फिश थाली.
हो.
त्यासोबतच सायडरमध्ये म्हणजे स्टार्टरमध्ये त्यांना पाहिजे प्रॉन्स फ्राय.
Prawns fry.
तर हे सर्व आणायचं आहे, त्यासाठी सर्व भाजी आणायला लागणार. आणि साबण बोलते, नारळ पण संपलेले आहेत जे सकाळी काकीने सांगितले होते. तर 15 नारळ आपल्याला आणायला लागतील. चला आम्ही दरवाजे लावून का घेतो माहिती आहे काय, इथे कसं संध्याकाळचं 6 ते 6:30 किंवा 7:30 ते 7 हे अर्धा एक तास जरा मच्छर येतात. तर आम्ही सर्व गेस्टला पण सांगतो की ह्या टायमाला जरा तुम्ही दरवाजे बंद करा. असे बाहेर चावत नाही, मुव्हिंग असेल तर चावत नाही, पण स्टँडिंगवर राहिलं तर असं तुम्हाला डिस्टर्ब करतील. तर हे संध्याकाळचा असा टाईम पिरियड आहे की तुम्ही इथे आल्यावरती तुम्ही दरवाजे बंद ठेवायचे, त्यानंतर नसतात. बरोबर ना बुब्बू, कालू बरोबर ना बालू? आणि तुम्हाला ट्रेनचा आवाज आला काय? ओके, आवाज आला असेल. आणि सर्वजण विचारतात की तुमचं डिस्टन्स किती आहे होमस्टेचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून. तर इथे 2 किलोमीटर आमचं डिस्टन्स आहे. 2 किलोमीटरच्या अंतरावर आपला होमस्टे आहे. आणि ते सर्व आम्ही डिटेल्स बुकिंग झाल्यावरती ॲडव्हान्स आणि ID पाठवल्यानंतर आम्ही सर्व location, live location, contact number आम्ही सर्व प्रोव्हाइड करतो. आणि बुकिंग नंबर आहे 8657357426. परत सांगतो 86573574 2 आणि लास्टला 6. चला आमच्यासोबत आता डीमार्टला. आता बघा किती वाजले, आमची शॉपिंग अशी चालू असते 6:20, बरोबर 20 मिनिटात बाहेर आलो हा. आणि कधीच चुकून सॅटर्डे संडेच्या इव्हिनिंगला डीमार्टला येऊ नका.
स्पीडमध्ये. खूप रश असतो. आमचं कसं पटापट आम्ही डिसायडेड होतं काय घ्यायचं म्हणून आम्ही तो एकीकडे, मी एकीकडे आणि फटाफट सामान घेतलं.
टाक.
काय नाही ना? बस एवढी
इकडे कुटायचे.